यंदा बाजार समितीत शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला सरासरी समाधानकारक बाजारभाव मिळालाय. गेल्या तीन वर्षाच्या तुलनेत हरभऱ्याने भावाचा उच्चांक गाठलाय. परंतु आता रब्बी हंगामात लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय की इथून पुढे हरभऱ्याच्या दराची काय स्थिती असेल? पुढे हरभरा दर टिकून राहतील की भाव घसरतील? हरभरा बाजारभाव, उत्पादन स्थिती, आयात निर्यात, सरकारचे धोरण आणि पुढे दर कसे राहतील याची सविस्तर माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी श्रुती गोराडे AgriCola चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. शेती पिकांचे बाजारभावाचे माहितीविषयक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आम्हाला खात्री आहे की तुम्हाला आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलाय का? नसेल केलं तर आत्ता करा आणि बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे शेती पिकांचा बाजारभावात एकही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. गेल्या काही दिवसांपासून बाजार समितीत शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला सरासरी समाधानकारक बाजारभाव मिळालाय. महाराष्ट्र राज्य पणन मंडळाच्या अधिकृत माहितीनुसार बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सरासरी पाच हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव आहे. हरभऱ्याच्या गुणवत्तेप्रमाणे व व्हरायटीप्रमाणे बाजार समितीमध्ये हरभऱ्याचे भाव आहेत. जम्बो जातीच्या हरभऱ्याला बाजार समितीत सर्वाधिक भाव मिळत आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जम्बो हरभऱ्याची आवक कमी आहे, परंतु या हरभऱ्याला बाजार समितीत जवळपास तेरा हजार रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याला सरासरी बाजारभाव हा सात हजार आठशे पन्नास रुपयांपर्यंत मिळत आहे. चोपडा कृषी उत्पन्न बाजार समितीत बोल्ड हरभऱ्याला आठ हजार रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत लाल हरभऱ्याला सरासरी सहा हजार चारशे रुपये भाव मिळत आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याला पाच हजार आठशे पंचावन्न रुपयांपर्यंत भाव मिळत आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सरासरी सहा हजार दोनशे पन्नास रुपये भाव मिळत आहे. तर चाफा जातीच्या हरभऱ्याचे दर हे सरासरी जवळपास सहा हजार ते पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. अकोट कृषी उत्पन्न बाजार समितीत पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये भाव चाफा हरभऱ्याला मिळाला. वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीत सहा हजार रुपये भाव मिळाला. तर मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत हरभऱ्याला सहा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये भाव मिळत आहे. पण आता मागील काही दिवसांच्या तुलनेत दरात काहीशी कमतरता आहे. हरभरा भाव उच्चांकी दरावरून अपेक्षेपेक्षा कमी झालेत असे व्यापारी सांगत आहेत. पिवळ्या वाटाण्याच्या आयातीचा परिणाम हरभऱ्याच्या भावावर होत आहे. केंद्र सरकारने हरभऱ्याला दोन हजार तेवीस चोवीस साठी पाच हजार तीनशे पस्तीस रुपये हमी भाव जाहीर केला होता. त्यापेक्षा जास्त भाव शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला बाजारात मिळत आहे. केंद्र सरकारने सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवीन हमीभाव देखील जाहीर केले. यावेळी हमीभावाच्या दरात वाढ करताना जवळपास दोनशे दहा रुपयांची वाढ सरकारने केली. पाच हजार तीनशे पस्तीस रुपयांवरून आता हा हमीभाव पाच हजार सहाशे पन्नास रुपये जाहीर केला आहे. याही हमीभावापेक्षा शेतकऱ्यांच्या हरभऱ्याला बाजारात सरासरी वाढीव दर मिळत आहे. हरभऱ्याचे भाव हे उत्पादन स्थितीवर ठरत असतात. तर आता पाहूयात भारतातील आणि महाराष्ट्रातील हरभरा उत्पादनाची स्थिती काय आहे. सुरुवातीला पाहूयात भारतातील हरभरा उत्पादनाची स्थिती. दोन हजार वीस एकवीस मध्ये भारतातील हरभरा उत्पादन हे एकशे एकोणीस पूर्णांक एक लाख टन इतके होते. दोन हजार एकवीस बावीस मध्ये एकशे पस्तीस पूर्णांक चार लाख टन इतके झाले. तर दोन हजार बावीस तेवीस मध्ये हरभरा उत्पादन भारतात जवळपास एकशे बावीस पूर्णांक सात लाख टन इतके झाले आहे.
दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकशे एकवीस पूर्णांक सहा लाख टन इतके हरभरा उत्पादन झाले आहे. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत भारतात उत्पादन कमी झाले आहे. महाराष्ट्रात हरभरा उत्पादन किती झाले आहे ते पाहूयात. दोन हजार वीस एकवीस मध्ये चोवीस लाख टन हरभरा उत्पादन झाले आहे. दोन हजार एकवीस बावीस मध्ये सत्तावीस पूर्णांक दोन लाख टन इतके हरभरा उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीस मध्ये एकोणतीस पूर्णांक सात लाख टन हरभरा उत्पादन राज्यात झाले, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अठ्ठावीस पूर्णांक सहा लाख टन इतके उत्पादन झाले आहे. दोन हजार बावीस तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस चोवीस चे उत्पादन कमी झाले असले तरी गेल्या काही वर्षाच्या तुलनेत हरभरा उत्पादन महाराष्ट्रात वाढले आहे. ज्याप्रमाणे उत्पादन किती झाले त्यावर भाव ठरत असतात, अगदी त्याचप्रमाणे हरभरा उत्पादनाच्या आयात निर्यातीवर देखील हे भाव ठरत असतात. सुरुवातीला पाहूयात हरभऱ्याची आयात निर्यात किती झाली. दोन हजार वीस ते एकवीस मध्ये दोन पूर्णांक नऊ लाख टन इतकी हरभऱ्याची आयात झाली आहे. दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मध्ये दोन लाख टन इतकी हरभऱ्याची आयात झाली, तर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये शून्य पूर्णांक सहा लाख टन इतकी हरभऱ्याची आयात झाली. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये दोन पूर्णांक आठ लाख टन इतकी हरभऱ्याची आयात झाली आहे. दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मध्ये हरभऱ्याची आयात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्याचसोबत निर्यात देखील तितकीच महत्वाची असते. हरभऱ्याच्या निर्याती संदर्भात सांगायचे झाल्यास दोन हजार वीस ते एकवीस मध्ये एक पूर्णांक सहा लाख टन इतकी निर्यात झाली. दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस मध्ये एक पूर्णांक दोन लाख टन इतकी निर्यात झाली आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये हीच निर्यात फार मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ती तीन पूर्णांक पाच लाख टन इतकी झाली आहे. दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये एक पूर्णांक नऊ लाख टन इतकी हरभऱ्याची निर्यात झाली आहे. मागील वर्ष दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये आयात वाढली आहे, तर निर्यात कमी झाली आहे. गेल्या तीन वर्षात हरभऱ्याला सरासरी पाच हजार सातशे छत्तीस रुपये भाव मिळाला आहे. दोन हजार एकवीस मध्ये चार हजार पाचशे एकोणसत्तर रुपये भाव मिळाला होता. दोन हजार बावीस मध्ये चार हजार चारशे पन्नास रुपये भाव मिळाला होता, तर दोन हजार तेवीस मध्ये पाच हजार सातशे छत्तीस रुपये भाव मिळाला होता. तर या वर्षी जवळपास आठ ते नऊ हजारांपर्यंत हे हमीभाव पोहोचतील. एकीकडे भारतात हरभऱ्याची मागणी वाढली आहे, मात्र आवक कमी झाली आहे, त्यामुळे हरभऱ्याचे दर वाढले आहेत. दुसरीकडे यंदा ऑस्ट्रेलियामध्ये हरभऱ्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनेक कंपन्यांनी ऑस्ट्रेलियातील हरभरा भारतात पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे येत्या काळात हरभऱ्याचे दर कमी होतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. शेतमालाच्या अचानक चढत्या आणि उतरत्या भावामुळे शेतकऱ्यांसमोर अनेकदा प्रश्न असतो, नेमके करावे तरी काय, शेतात कोणते पीक लावावे जेणेकरून भाव चांगला मिळेल. अशा वेळी शेतकऱ्यांनी बाजारभावाचा बारकाईने अभ्यास करून आपल्या पिकांची निवड करावी. कोणत्या पिकांची मागणी जास्त आहे आणि कोणत्या पिकांचे भाव चांगले आहेत याची माहिती घेणे आवश्यक आहे. पावसाचा अंदाज, तापमान इत्यादी गोष्टींची माहिती घेऊन पिकांची निवड करावी. बाजारभावांचा नियमितपणे अभ्यास करावा. सरकारच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा. हा झाला बाजार अभ्यासकांचा अंदाज. बाकी शेतकऱ्यांनी वेळोवेळी बाजारभावांकडे लक्ष देऊन हरभरा विक्री करावी आणि चॅनेलवरही सातत्याने फेरफटका मारावा, म्हणजे बाजारभावाचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही.